नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, वर्षा फॅशन या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आहे होळी आणि होळी सणानिमित्त मी तुम्हाला एक चार ओळींची कविता ऐकवते, म्हणजे त्याचा अर्थ त्यामध्ये दडलेला आहे, तो मी तुम्हाला ती चार ओळींची कविता ऐकून दाखवते. तर सत्याचा असत्येवर विजय म्हणजे होळी, सर्व रंगांची एकत्र मिसळण म्हणजे होळी, थंडीला रामराम म्हणजे होळी, जीवनातील उत्साह म्हणजे होळी, पुरणपोळीचा आस्वाद म्हणजे होळी, मुंबई आणि कोकणातील दुवा म्हणजे होळी, देवावरील विश्वास म्हणजे होळी, मनातील पापांचा नाश म्हणजे होळी, अंधकारमय जीवनातील प्रकाश म्हणजे होळी. आणि तुम्हा सर्वांना होळी सणाच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा. चला तर मग आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला, इन्फॉर्मेटिव्ह वाटला तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला, व्हिडिओ शेअर पण करत चला. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर आपल्या वर्षा फॅशन चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि खूप सोप्या पद्धतीने मी आजचा टेबल मॅटचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी. आणि तेही म्हणजे अगदी घरच्याच, आपण म्हणतात ना की शिलाईतून उरलेले छोटे छोटे जे कतरण असतात त्याचा वापर करून मी बनवलेला आहे. तर तुम्ही तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचा कॉटनचा कपडा असेल तर तो वापरून बनवला तरी पण चालेल. चला आता सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, हे बघा माझ्याकडे शिलाईतून उरलेले छोटे छोटे कतरण आहेत, म्हणजे की जे कॉटनचे अस्तर असतात ते आहेत, म्हणजे ब्लाऊज शिवल्याच्या नंतर जे की कॉटनचे अस्तर असतात, हे प्युअर कॉटन आहे. बघा तुम्हाला मी एकदम जवळून पण दाखवते. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे. आणि हे सगळे कट पीस आहेत, म्हणजे उरलेले आहेत शिलाई कामातून, आणि याचाच रियूज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. आणि त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे प्लेट घेतलेला आहे, एक छोटी आहे आणि एक मोठी आहे, म्हणजे याच्यापेक्षा ही छोटी आहे आतमधली आणि ही मोठी आहे, असे छोटे छोटे दोन प्लेट आहे. तर आता ही छोटी मी जरा वेळ साईडला ठेवते आणि ही जी मोठी प्लेट आहे त्याचा आपण इथे सर्कल, तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे एक सर्कल ड्रॉ करून घेत आहे. तुम्ही तुमच्याकडे जे कोणतं ताट असेल ते पण तुम्ही इथे घेऊ शकता, किंवा मग डायरेक्टली तुम्ही हे नऊ इंचाचं पण सर्कल कट करून घेऊ शकता, पण मी हे विदाऊट मेजरमेंट आहे. आणि अशा पद्धतीने कॉटनच्या कापडाचा आपण एक सर्कल कट करून घेत आहोत. ठीक आहे, तर हे एकाच वेळेस आपले दोन भाग कट झालेले आहेत. तर बघा अशा पद्धतीने दिसत आहे ते. आता राहिलेले पण सर्व पार्टचे मी असे सहा सर्कल कट करून घेते आणि हे कट करून घेतल्याच्या नंतर तुम्हाला पुढे दाखवते. ठीक आहे, तर मैत्रिणींनो, ही जी मी मोठी प्लेट घेतली होती याच्या मी हे सहा म्हणजे सर्कल कट करून घेतले आहे वेगवेगळ्या रंगाचे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे वेगवेगळ्या रंगाचे सहा सर्कल कट करून घेतलेले आहे. एकाला एक दोन आहे, म्हणजे जेणेकरून ते थोडंसं थिक व्हावं, आणि त्याला मी टाचणी पण लावून घेतलेली आहे. आणि जी छोटी प्लेट घेतली होती त्याचा आपण एकच सर्कल कट करून घेणार आहोत. तर मी इथे मार्किंग पण करून घेतलेली आहे त्याची, आणि आपल्याला बरोबर तशाच शेपमध्ये इथे कटिंग करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा हे मी एक सर्कल छोटं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, मी इथे फॉर्म घेतलेला आहे आणि कॉटनचा कपडा खाली टाकून घेतलेला आहे. जर तुमच्याकडे फॉर्म अवेलेबल नसेल तर तुम्ही गव्हाची तांदळाची एमटी गोणी पण घेऊ शकता. हा माझ्याकडे होता म्हणून मी घेतलेला आहे. नसेल तर तुम्ही नुसती अशी शॉपिंग बॅग जरी तुमच्याकडे असली आणि ती वापरली तरी पण चालतंय, फॉर्मच पाहिजे असं पण काही नाही. तर बघा ज्या आपण सहा पाकळ्या कट केलेल्या होत्या सहा सर्कल, ते आपल्याला असे एकाड एक कलरचे ठेवून घ्यायचे आहेत. म्हणजे बघा मी म्हणजे वेगवेगळे रंग एकाड एक ठेवून घेत आहे अशा पद्धतीने.
आणि बघा याला आपण टाचणी पण लावून घेऊया. हे ज्या दोन दोन सर्कल होते त्याला मी त्याचीच टाचणी काढून पुन्हा या पूर्ण फॉर्म आणि अस्तर जे आहे त्याला लावून घेणार आहे. आणि मध्यभागी पण मी एक छोटा सर्कल आहे तो ठेवून घेतलेला आहे. ठीक आहे, आता यानंतर आपण ही जी लावलेली टाचणी आहे ती मी काढून घेते आणि बरोबर हे तीनही कापड म्हणजे सर्वात खाली जे अस्तर आहे मध्यभागी फॉर्म आणि ते त्याला आपण व्यवस्थित म्हणजे टाचणी स्टे सेट करून घेऊया, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला बरं पडेल. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी इथे ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. तुम्ही हवं तर मोठे मोठे टाके पण घालून घेऊ शकता, पण मी इथे टाचणीच लावून घेतलेली आहे. आता बरोबर आपल्याला या कडेने स्टिच करून घ्यायचे आहे, जिथे आपला सर्कल संपतोय तिथे. तर चला आता स्टिच करायला सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी कडेकडेने सर्व ठिकाणी स्टिच करून घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि आता यानंतर एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो आपण कटिंग करून घेणार आहोत. ठीक आहे, आणि हे जे टाचणे लावलेले आहेत त्या पण मी काढून टाकत आहे. तसेच मैत्रिणींनो, मी या अगोदर पण खूप सारे टेबल मॅटचे व्हिडिओ दाखवलेले आहे, प्लस डोअर मॅट, पायपुसणी, पुन्हा पूजेच्या ताटावरचं झाकण, रुमाल, खूप सारे व्हिडिओ आहेत आणि अगदी युजफुल आहेत ते. तुम्ही न जर बघितले नसेल तर नक्की बघा. मी तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते आणि कमेंट बॉक्समध्ये पण देऊन ठेवते. आवडली बघायला आवडतील तुम्हाला अशी मी आशा करते आणि प्लीज बघा आणि मगच सबस्क्राईब करा. आता यानंतर मी इथे एक शॉपिंग बॅग घेतलेली आहे, ती आपण कट करून घेऊया. तर मैत्रिणींनो, तुम्ही शॉपिंग बॅगऐवजी कुठलाही कॉटनचा कपडा पण वापरू शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण ती कट करून घेतलेली आहे. आता वरच्या साईडने बघा, हे मी माप ठेवून बघत आहे तर मला थोडं कमी पडत आहे, तर मी जोड देऊन घेणार आहे शॉपिंग बॅगला अशा पद्धतीने. ठीक आहे, जर तुमची शॉपिंग बॅग मोठी असेल तर तुम्हाला ही जोड देण्याची गरज पडणार नाही, पण माझी छोट्या साईजमध्ये होती म्हणून मला हे जोड देण्याची गरज पडलेली आहे. बघा मी पुन्हा चेक करून बघत आहे, तरी पण थोडासा कपडा कमी पडत आहे, तर तिथे पण आपण थोडासा इकडचाच कपडा कट करून जॉईंट देऊन घेऊया. जिथं कोपऱ्याला कमी पडत आहे तिथे पण मी सेम जोड देऊन घेत आहे. आणि बघा अशा पद्धतीने आपण हे जोडून घेतलेलं आहे. ठीक आहे, व्यवस्थित जोड देऊन घ्यायचा आहे. तर बघा जोड देऊन झाल्याच्या नंतर आप जी शॉपिंग बॅग आहे ती राईट साईडने ठेवून घेत आहोत आणि बरोबर जसं आपण म्हणजे सर्कल आहे कडेकडेने तर ते अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचे. तर ते कळण्यासाठी बघा मी तुम्हाला शॉपिंग बॅग म्हणजे बघा राईट साईडनेच आहे, पण आपण हे पलटी मारून घेतलेलं आहे मेन फॅब्रिक. आणि बघा थोडासा भाग आपल्याला ओपन ठेवायचा आहे, कुठल्याही बाजूचा ठेवू शकता तुम्ही पलटी मारण्यासाठी. आणि बाकीच्या सर्व ज्या पाकळ्या तयार झालेल्या आहेत त्याला आपण स्टिच करून घेऊया.
तर बघा मध्यभागी मी टाचणी पण लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपलं हे सिक्युअर राहील, म्हणजे इकडे तिकडे हलणार नाही. आणि बघा बरोबर जिथे आपण अगोदर शिलाई केलेली होती कडेकडेने त्याच भागावरती आपण पुन्हा ही शिलाई करून घेत आहोत. आणि थोडासा भाग आपण ओपन ठेवणार आहोत, तर तेवढ्या जागेवर मी मार्किंग केलेली आहे. म्हणजे कधी कधी काय होतं, आपण शिवणकाम करत असताना आपल्या लक्षातून जातं की आपल्याला ओपन भाग कुठे ठेवायचा आहे ती मार्किंग, त्यामुळे मी इथे करून घेतलेली आहे. आणि तेवढा भाग आपल्याला ओपनच ठेवायचा आहे पलटी मारून घेण्यासाठी. ठीक आहे, तर बघा इथे मी लॉकची टीप मारून घेतलेली आहे. आता एक्स्ट्रा जो जो पार्ट आहे शॉपिंग बॅगचा तो आपण कट करून घेत आहोत अशा पद्धतीने. तर बघा एक्स्ट्रा कापड मी कट करून घेतलेला आहे. आता जिथे जिथे टोक आहे म्हणजे कोण एक कर्व शेप आलेला आहे तिथे आपल्याला छोटे छोटे कट देऊन घ्यायचे. असं केल्यामुळे काय होतं की आपण जेव्हा पलटी मारतो तेव्हा याचा शेप बिघडणार नाही, जसाच्या तसाच असा म्हणजे फुलासारखा शेप येणार आहे. आणि हे थोडे थोडे कट देताना लक्षात ठेवायचं आहे, जिथे आपण शिलाई केलेली त्याच्यावरती हे जे कट देतोय आपण ते आलं नाही पाहिजे, नाही तर मग जेवढं शिवलं आहे त्याचा सगळा म्हणजे वेळ वायाला जाईल. त्याच्यामुळं लक्षात ठेवायचं स्टिचिंग जिथे ला केलेली आहे त्याच्या बाहेरच. आणि बघा इथे आपण असा हात घालून घ्यायचा आहे जो ओपन भाग ठेवलेला आहे त्यामध्ये, आणि हा पूर्ण कपडा आपण असा बाहेर काढून घेत आहोत. ठीक आहे, तर अगदी इझिली तो पलटला जातो. तुम्ही जर म्हणजे कमी जर ठेवला असेल तर थोडं उधळून घ्या आणि हात जाईल एवढा भाग तुम्ही ओपन ठेवा. आणि हे जे फुलं आहेत ते आपण अशा पद्धतीने फुलवून घेऊया, म्हणजे पूर्ण बाहेर काढून घेत आहोत. हे जे फ्लावर शेप आपले तयार झालेले आहे ते. ठीक आहे, तर पट्टीच्या सहाय्याने पण तुम्ही काढू शकता किंवा हाताने पण काढू शकता. आणि त्यानंतर हा जो ओपन भाग आहे तो आपल्याला क्लोज करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि ह्या पूर्ण भागावरती आपण पुन्हा दाबटीप देऊन घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या पूर्ण पार्टला दाबटीप मारून घेतलेली आहे. आता इथे जे धागे बाहेर दिसत आहे स्टिचिंग त्यावरती आपण लेस लावून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर पायपुसणी म्हणून वापरायची असेल तर तुम्ही अशी पण ठेवली तरी चालेल, किंवा मग tablemat म्हणून जर वापरायची असेल तर अशी लेस घ्यायची आहे तुम्हाला. आणि अशा पद्धतीने आपल्याला या सर्व सर्कलवरती लावून घ्यायची आणि पुन्हा मध्यभागी पण लावून घ्यायची. तर चला आता मी लेस लावून घेते. आणि मग तर सर्वात अगोदर आपण हे जे छोटे छोटे भाग आहे एवढ्याच भागाला अगोदर म्हणजे लेस लावून घेऊ आणि त्यानंतर वरच्या पार्टला, म्हणजे असं केल्यामुळे काय होतं, ही जी लेस आहे ती बरोबर व्यवस्थित लावल्या जाते आणि कुठेच आपली लेस बाहेर दिसणार नाही. तर सर्व पार्टला मी अगोदर हे छोटे छोटे जे भाग आलेले आहे त्याला अशी लेस अगोदर लावून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या सर्व पार्टला लेस लावून घेतलेली आहे आणि लेस लावल्यामुळे तर अजूनच छान असा लुक आलेला आहे आपल्या या टेबल मॅटचा. तुम्ही डोर मॅट म्हणून पण याचा वापर करू शकता, पण मी इथे लेस लावलेली आहे त्याच्यामुळे मी tablemat म्हणूनच याचा वापर करणार आहे. आणि ही आहे आपली बॅक साईड आणि बॅक साईडला पण आपण बघा शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे आणि अतिशय सुंदर सावकाश स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट करून नक्की सांगा.
आणि वेळात वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.